बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. पुण्यात अकरा वर्षीय मुलीवर बापाकडूनच लैंगिक अत्याचार करण्यात आले. शाळेतील गुड टच बॅड टच कार्यक्रमात हा सगळा प्रकार उघडकीस आलाय. अश्लील व्हिडिओ दाखवून बापाकडूनच दुष्कर्म करण्यात आलंय. पुण्याच्या वारजेमधली ही सगळी धक्कादायक घटना आहे.
पीडित मुलगी आहे, तिच्या वडिलांनी त्या तिच्यावर असा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जेव्हा ती स्कूलला गेली असता त्या स्कूलच्या जे स्टाफ आहे, टीचर्स आहेत, त्यांना हा प्रकार थोडा संशयास्पद वाटला. त्यांनी आधीच चौकशी केली पोलिसांसोबत, तेव्हा असं घडलेला प्रकार निष्पन्न झाला. मुलींनी पण सांगितलं आपल्याला. तर त्या तक्रारीवरून, स्कूलच्या टीचरच्या तक्रारीवरून आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये आरोपीला आपण तात्काळ ताब्यात घेऊन अटक करून त्याची चार दिवसाची पी सी आर पण कोर्टाने मंजूर केलेली आहे. पीडित मुलीचे बाकीचे वैद्यकीय तपासणी आणि त्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत आणि पोलिसांचा तपास याच्यामध्ये सुरू आहे.